जनमित्र पत्रकार न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांसाठी बेल आयकॉन दाबा काय कारवाई आहे हो पोलीस स्टेशन तालुका जालना हद्दीमध्ये काल अकरा तारखेला सायंकाळी माहिती मिळाली दे। की देऊळगाव राजाकडून जालनामध्ये दे। एक कंटेनर आणि एक आयशर भरून अवैध गुटखा येणार आहे त्या संबंधाने आम्ही नावागावाच्या समोर रोडवर नाकाबंदी केली पोलीस स्टाफ आणि आम्ही मिळून नाकाबंदीमध्ये एक आयशर आणि एक कंटेनर मिळून आले त्यांना चेक केला असता त्याच्यामध्ये अवैध प्रतिबंधित गुटखा मिळून आला त्याची मोजदात करून पंचनामा करून कारवाई केली त्याच्यामध्ये आयशर कंटेनर याच्यामध्ये एक एकूण चौवेचाळीस लाखाचा गुटखा मिळून आला आणि आयसरमध्ये चोवीस लाखाचा असा एकूण अडुसष्ट लाखाचा गुटखा व गाड्याची किंमत मिळून जवळजवळ दीड कोटी रुपयाचा रुटका जप्त केलेला आहे काल सात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून सहा आरोपींना अटक केलेली आहे कारवाई तपास चालू आहे थँक्यू